चल. पाय बाळ्या कसं पाय पाय चाललं पाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची 11:15 वाजले. सर्वांना गुड मॉर्निंग. हाय शिवम. हा काढला. तर आज आम्ही आलोय मानेरीला. तर मानेरीच्या जत्रे जाण्यासाठी. तर शिवम अन्वीची आंघोळ झाली. आज लवकर उठले, 6 वाजता तयारी झाली. आणि इकडे तुम्हाला दाखवतो आजूबाजूचे झाडच परिसर. तर छान असं वातावरण आहे. तर साईडला बघू शकता तुम्ही, सर्व डोंगरच डोंगर आहे इकडे, झाडं झुडपं आहे. अन्वीने हॅपी बर्थडेचा ड्रेस घातला आहे आज. हॅपी प्रिन्सेस छान आहे का? अय शिवम, तिकडे कुठे फिरतो? पडशील तिथं. चल. हा तिकडे पडशील. काय आणून? चल इकडं.
ते छोटी काठी.
ती खोटी काठी. तर गावात तमाशा चालू आहे, हाजरी चालू आहे. तर जायचं होतं पण म्हणलं जाऊन द्या, काय तेच तेच राहतं रोजचं, म्हणजे दरवर्षी तेच राहतं, त्याच्यामुळे काय गेलो नाही. काय घट्ट झालं आहे? काय पाहतोय तिकडे? भुसा नको खेळू पोऱ्या. अय पोऱ्या, भुसा नको खेळू, खाजू येते ते नाही. उठ. सकाळीच जेवण झालंय, तर फरसवाल आणि चपाती खाल्ली आता एवढ्यात. आता जत्राला जायचं आहे आम्हाला थोड्याच वेळामध्ये.
हे बघ गाडी.
अन्वीला, अन्वी तुला काय घ्यायचं आहे? एरोप्लेन. तर अन्वीला एरोप्लेन घ्यायचं आहे. आणि शिवम तुला काय घ्यायचं आहे? Teddy bear. <laughs> Shivam म्हणतो टेडी बिअर घ्यायचं आहे. तर जाऊ मस्त आता फिरायला दुपारी 12 वाजता. तर आता वाजले 11:20. ए पडशील, चल.
आणि
पोऱ्या तू काही गपचीत बसत नाही का रे? चल उठ. माती खेळतो निसता. कस खेळली मस्त तिकडे. कॉक आले पाय, कॉक कॉक. अरे हाय बाळ्या, हाय. चला आता आम्ही चालू आहे जत्रेला रस्त्याने.
हा, इथून खाली उतरायचं आपल्याला. इथून शॉर्टकट आहे, शॉर्टकट जायचा. मम्मी खबर येऊन नाही राहिली रे बाळा? आली का? आली का मम्मी? पळू नको, गाडी येईन. चल. आणि पाय बरं कशी पाय पाय चालती. हा.
पडशील तिकडं आई. तिकडे नको जाऊ, खाली पडत आहे.
यमी का? हो. तर मित्रांनो, जत्राहून आलोय, खूप दमलो. तर धस चढू चढू खूप दमलो. आता धस चढायची सवय नाही. आता इथपर्यंत आलोय. तर बाळा इथं खेळतोय गाडी. अरे शिवम, तर शिवमला घेतली गाडी आणि इकडे आले आली आली आणि आली. आले का?
बारीक आहे का आता? 4 वर्ष केलं माणूस. आरडायचं किती करते पोर?
बच्चा हो.
रडू नको ना, रडू नको दीदी, मी पडून जाणार आहे का तुला?
आले का?
पाणी प्या जरा.
जमले का?
मरतो तिकडं, उगाच गेलं तर.
मध्ये काही राहत नाही आहे, तेच दुकानं राहते आपल्या इकडे, तेच घ्यायचं आणि तेच खायचं.
हा ना, उगाच आलं उन्हात आलं. तिला सांगितलं असं काय काय आणायचंय, तिला पाठवून दिलं असतं.
झाले का हो?
चांगली धाव झाली आपण. वैताग आहे. हे हे पाहिजे पोरी.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.